तर बघा, तब्बल 27 ते 28 किलो मटण 200 लोकांसाठी बनवायचं होतं. तर मटण आणलं, ते चांगलं त्यांनी धुवून घेतलं आणि आता हे शिजवायला घालायची प्रोसेस चालू झाली आहे. तर शिजवायला घातल्यानंतर त्याच्यात मोठं मीठ, हळद आणि एका साईडला त्यांनी ही आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट करून ठेवली होती. पेस्ट भरपूर करून ठेवलेली, पण त्यांना हे शिजवायला घालण्यासाठी पण लागणार होतं. आपण जे शिजवून घेतो पिवळं मटण म्हणतात, त्याच्यात पण त्यांनी घातलं बघा आलं, लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट, हळद आणि मोठं मीठ घातलं आणि मटण चांगलं स्वच्छ धुवून घेतलं होतं. तर त्यानंतर त्यांनी ते बघा चांगलं मिक्स केलं. प्रॉपर मिक्स झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवलं. मी त्यांना विचारलं, तुम्ही पाणी नाही घातलं? तर ते बोले, आत्ताच पाणी नाही घालायचं, पाणी घातलं तर मीठ व्यवस्थित सगळं लागत नाही त्या मटणाला, त्यामुळं त्याचं ते स्वतः बघा पाणी सोडतं, त्याचं त्यांनी स्वतः पाणी सोडलेलं आहे. हे असं पाणी सोडलं की सगळं छान त्याला हळदीचं, मसाल्याचं, मिठाचं कोटिंग होतं. मग त्याचं हे पाणी सोडल्यानंतर त्यांनी परत गरम पाणी करून हे गरम पाणी त्याच्यात घातलं आणि उकळवलं आणि त्यानंतर ते चेक केलं. एका साईडला कांदा, पुदिना, टोमॅटो सगळं चिरायचं काम चालू होतं आणि खडे मसालेसुद्धा आणले होते बघा. खडे मसाले असे सेपरेट करायचं चाललं होतं फोडणी देण्यासाठी. अशा पद्धतीचे मटण जर तुम्ही गावी खाल्ले असतील तर नक्की कमेंट करा. तर बघा आता छान गरम पाणी टाकून त्याला उकळी फुटलेली आहे. इकडं वेगळी प्रोसेस बेसिक चालू आहेत. हे जे दादा बसलेत त्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं. त्यांचं खूप मोठा बिझनेस आहे केटरिंगचा. 150 ते 200 लोकं त्यांच्या हाताखाली कामाला आहेत. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ते ऑर्डर घेतात. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला पर्सनल कमेंटवर कॉन्टॅक्ट नंबर शेअर करेल. इकडे बघा कांदा आणि टोमॅटोचं वाटण परतायचं चाललं होतं फोडणी देण्यासाठी. तर कांदा आणि टोमॅटोमध्ये त्यांनी हे कोकोनट क्रश घातलं आहे. त्यांनी कोकोनट क्रश आणलं होतं. ते बोलले आम्ही खोबरं नाही आणत, कोकोनट क्रश आणतो. तर कांदा आणि टोमॅटो चांगला परतून झाल्यानंतर त्यांनी याच्यात हे कोकोनट क्रश वाटून घातलं. लाल तिखट बघा त्यांनी पूर्ण विकतचं वापरलेलं आहे. आपल्याला घरचं द्यायचं असेल तर देऊ शकतो. त्यांनी 2 पॅकेट पूर्ण विकतचे वापरले. आणि त्यानंतर मसाला परतत असताना त्यांनी त्याच्यात बघा हे तूप घातलं.
दोन्ही याच्यात टाकता, सुक्यात पातळ काय एकातच टाकता?
एकत्र सगळं रस्स्याला बी जाणार, सुक्याला बी जाणार.
म्हणजे हा मसाला तुम्ही हा मसाला बनवून सुका आणि पातळ दोन्हीला यूज करणार.
चार ठिकाणी डिवायडेशन आहे. एकाच ह्याच्यात चार चार ठिकाणी जाणार.
हा बरोबर. ओके हा.
तर बघा कलर मसाल्याला खूप छान सुटला आहे, तेल सुटत चाललेलं आहे. खूप छान असा मसाला परतून घेतलेला आहे. असं छान तेल सुटायला लागलं की म्हणतात मसाला चांगला असा भाजला गेलेला आहे, चांगला परतला गेलेला आहे. हे आलं लसूणचं पाणी टाकलं.
काय बनवलंय तुम्ही? ओ शेट, कोंबडा बनवलाय. देखणा कोंबडा. मावशी बोली देखणा कोंबडा लागतो. हे कोणी बनवलंय?
मीच बनवलं.
फक्त पातळ रस्सा कोंबड्याचा.
हो.
हा जा.
तर आता त्यांनी याच्यामध्ये मगजबी आणि काजूची पेस्टसुद्धा ॲड केली आहे. बघा, तुम्हाला जर असं पांढरट कलर दिसत असेल तर मगजबी आणि काजूची पेस्ट मिक्स केलेली आहे. इकडे भात पण झालेला आहे. आणि आता बघा, मसाला सेपरेट करून आता रस्स्याची भाजी चाललं आहे प्रिपरेशन. इकडे कोशिंबीरचं प्रिपरेशन चालू आहे. सगळं आता सेपरेट सेपरेट चालू केलेलं आहे त्यांनी. मसाला सेपरेट काढून एक साईडला इकडे रस्सा चालला आहे. याच्यात पण गरम पाणी त्यांनी नंतर ओतलं. त्यानंतर सुक्याचा मसाला त्यांनी सेपरेट काढला आहे. सुक्याला नंतर फोडणी द्यायची आहे. बघा तुम्ही, इकडे सुक्याला पण फोडणी देऊन झाली. अजिबात त्यांनी नंतर मसाला परतलेला नाही. जे पिवळं मटण करून ठेवलं होतं ते फक्त टाकलं, चांगलं कोटिंग होईपर्यंत एकत्र केलं आणि गॅस बंद केला. आणि वरनं मस्त कोथिंबीर आणि पुदिना घातलेला आहे, कारण त्यांनी आधीच मसाला फ्राय करून घेतला होता. त्यामुळे परत त्यांनी मसाला फ्राय न करता फक्त गरम पाणी याच्यात टाकलं आणि सुक्यामध्ये पीस टाकले. तर तुम्ही म्हणताल मटण झालं, सुकं पातळ झालं, चिकन झालं, पण हे खायचं कशासोबत? तर चला बघूयात भाकऱ्या कुठपर्यंत आल्यात, भाकऱ्या झाल्यात का नाही. तर इकडे मागे अजून एक रूम आहे, चुलीची रूम आहे, तिथे भाकऱ्या करायचं चाललं होतं. तर चला बघूयात. तर भाकऱ्यांचं काम चालू होतं. भाकऱ्यांचं काम चालूच ठेवावं लागतं, कारण जशा संपतील तशा गरम गरम भाकरी पाठवाव्या लागतात. तर बघा, भाकऱ्या भरपूर बनवून झाल्या होत्या आणि बनवायच्या चालल्या पण होत्या. तर छान खुर्च्या टेबल मांडून झाले होते. पाहुणे यायची म्हणजे भावकीतले लोक, पाहुणे मंडळी यायची वेळ झाली होती. सगळं प्रिपरेशन, सगळा स्वयंपाक तयार होता. आणि पहिले अशा सवाष्ण्या बसतात, सवाष्ण्यांना पहिलं वाढलं जातं आणि सवाष्ण्या उठल्यानंतर मग जे कोणी पाहुणे मंडळी, जे कोणी गावातले भावकी येते त्यांना सगळं जेवण वाढलं जातं. तर बघा, सवाष्ण्या उठल्यानंतर सगळे लोक जेवायला बसले. जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी नॉनव्हेज, जे व्हेज खातात त्यांच्यासाठी व्हेज असं जेवण बनवलं जातं. तुमच्याकडे जर पाटकोंबड्याची पद्धत असेल तर नक्की कमेंट करा. काही भागांमध्ये पाटकोंबड्याची पद्धत असते. तुम्ही गेल्या वर्षी पण जर आपला व्हिडिओ पाहिला असेल तर तो पण आपण पाटकोंबडा स्पेशल केला होता. तर ही काही भागांमध्ये पद्धत आहे सातारमध्ये. तर बघा, सगळी पंगत, सगळी भावकी येते, पाहुणे मंडळी येतात जेवायला.
दोघं दोघं मिळून. ओके. वा, काय स्माइल केली वा, पहिल्यांदा व्हिडिओत नाही.
तर ही आहे जगदाळे फॅमिली, यांचाच पाटकोंबडा होता आणि त्यांचा दिवसभर उपवास असल्यामुळे ते उपवास सोडायला बसले होते. आणि हा त्यांचा सगळा फ्रेंड सर्कल त्यांच्या बाजूला बसला.
जेवल्या का आजी? हाय का छान जेवण? नाही खाल्लं? करा ना चालू, चालू करा. ए उपवास सोडा. आई तुला मिळालं ना चिकन? जेवण मग जेवण कसं आहे? अगं बाई चांगलं नाही झालंय वाटतं, इथं तोंड लपवायला लागले तरी कोण.
भाऊजी, कसं झालंय हो जेवण? चांगलं झालंय ना? छान झालंय. आई, चिकन मस्त झालंय ना चुलीवरचं?
तर पाहुणे भावकी गेल्यानंतर फायनली आम्ही घरातले बसलो सगळेजण जेवायला ॲज युजल. तर खूप सुंदर जेवण झालेलं, खूप छान जेवण होतं.
सोनाली, जेवण कसं झालंय?
एक नंबर.
एक नंबर.
तर चला मंडळी, कसा वाटला हा पाटकोंबडा स्पेशल व्हिडिओ? या आधीचा जर तुम्ही आपला व्हिडिओ पाहिला असेल तर त्यात आपण डिटेल्स सांगितलं पण आहे की पाटकोंबडा का करतात, ज्यांच्याकडे पद्धत असते ते. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.